ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मलिकवाड माळावर पुन्हा एकदा रंगणार शर्यतीचा थरार, 51 लाखाची बक्षिसे. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त 5 मार्च रोजी सायंकाळी सुमारे 51 लाख रुपयांच्या रोख रकमेची बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. यामुळे सुप्रसिद्ध मलिकवाड माळावरील शर्यत मैदानावर पुन्हा एकदा शर्यतीचा थरार अनुभवायला मिळणार आहे.
मलिकवाड माळावर आयोजित एकसंबा शर्यत मैदान हुक्केरी पितापुत्रांच्या नेतृत्वाखाली 5 रोजी सायंकाळी पार पडणार आहेत. त्या दृष्टिकोनातून गेल्या काही वर्षापूर्वी आयोजित होणाऱ्या शर्यत मैदानावर जय्यत तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. सदर शर्यत मैदानाची हुक्केरी कार्यकर्त्यांकडून नुकतीच पाहणी करण्यात आली. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना एकसंब्याचे नगरसेवक सुनील सप्तसागरे यांनी आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसादिवशी लाठीकाठी भव्य जनरल बैलगाडा शर्यत आयोजन करण्याचा निर्णय कार्यकर्त्यांनी घेतला असून त्यानुसार तयारी करण्यात येत आहे. लाखो शर्यत शौकीनांना पाहण्यासाठी सर्व नियोजन बारकाईने करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे संचालक बाळासाहेब पाटील, नगरसेवक उमेश सातवर, संभाजी पाटील, अक्षय इंगळे, मल्लू हवालदार, अण्णा चिनगे, किरण माळी, निवास करजगे, महादेव गजबर, कृष्णा थरकर, सचिन माळी यांच्यासह एकसंबा मलिकवाड परिसरातील शर्यत शौकीन उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजेंद्र केरुरे, एकसंबा.